मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रविराज हा सर्वांना घेऊन नाटक बघायला चाललेला असतो. त्याचवेळी पूर्णाजी या विचारतात, रविराज आपल्याला उशीर तर होणार नाही ना? कारण आपण जर उशिरा गेलो तर उगीच ऑडियन्सलाही डिस्टर्ब होतो, उगीच कलाकारांनाही डिस्टर्ब होतो. तेव्हा रविराज म्हणतो, पूर्णाई टेन्शन घेऊ नका, आपण अगदी वेळेतच तिकडे पोहोचू. तेव्हा पूर्णाई हो असं म्हणतात. सर्वजण चाललेले असताना तेवढ्यातच प्रियाला एक फोन येतो. तेव्हा तिला तिच्या मैत्रिणीचा फोन आलेला असतो, वर्षाचा. मग priya कॉल तो रिसीव करते आणि विचारते, काय वर्षा, बोल ना, काय झालं? मग आता प्रियाच पुढे म्हणू लागते, अगं मी आत्ता कशी येऊ शकते, अगं नाही जमणार मला यायला, कारण माझ्या आईला मी पहिल्यांदाच नाटक पाहायला घेऊन चालले आहे, आम्ही खूप एन्जॉय करणार आहोत आणि माझे घरचे सुद्धा सर्वजण नाटक बघण्यासाठी आहेत. तर वर्षा आता खूपच फोर्स करू लागते. तेव्हा priya म्हणते, नाही वर्षा, मला नाही येता येणार, तू मला फोर्स करू नकोस, शक्यच नाही आहे, बाय हा मी फोन ठेवते. असं आता तन्वी सर्वांना दाखवून देते. माझ्या मैत्रिणीचा कॉल आलाय आणि ती फोर्स करते की वर्कशॉपसाठी इकडे ये म्हणून. आता सर्वजण ते बोलणं ऐकतात. रविराज आता विचारतो, काय गं तन्वी, कोणाचा फोन होता? तेव्हा ती म्हणते, बाबा मैत्रिणीचा फोन होता, आमच्या कॉलेजमध्ये खूप मोठी एक फॅशन डिझायनर येणार आहे आणि ती आमचं वर्कशॉपसुद्धा घेणार आहे, पण ते माझं मिस होईल, हरकत नाही, मी आईसाठी एवढं तर करायला तयारच आहे. तेव्हा sayaliला आता वेगळा संशय येतो की नक्कीच काहीतरी गडबड असणार आहे. पुढे गेल्यानंतर आता रविराज गाडी थांबवतो आणि प्रियाला विचारतो, तन्वी अगं तू एवढं महत्त्वाचं वर्कशॉप मिस करतीये, मला तर असं वाटतं तू त्या वर्कशॉपसाठी जायला हवं कॉलेजमध्ये. पूर्णाजीसुद्धा म्हणतात की हो तन्वी, अगोदर अभ्यास मग बाकीचं सगळं, कारण आम्ही प्रतिमाबरोबर आहोत सर्वजण. त्यावेळी आता तुमच्याबरोबर आई आहे आणि मी हे नाटक मिस करेल असं priya म्हणत असते. त्याचवेळी आता तन्वी तू खरंच जा गं, आम्ही आहोत ना सर्वजण प्रतिमाबरोबर, असं कल्पना म्हणते. तेव्हा आता priya म्हणते, आई अगं मी गेले तर चालेल ना तिकडे? तेव्हा प्रतिमा आपली गप्प बसते, ती काहीही बोलत नाही. मग priya आता मनात विचार करते की अगं बोल ना, हेच जर sayaliने विचारलं असतं ना तर लगेच हो असं केलं असतं. तेव्हा priya आता तेथेच बसून राहते. ते पाहून कल्पना म्हणते, अगं तन्वी तू जा की, इथे वेळ उगीच घालवू नकोस, किंवा आपण असं करूयात का, हा प्रोग्रॅमच आत्ताचा कॅन्सल करूयात. तेव्हा पूर्णाजी विचारतात की मग जाऊयात का घरी? तेव्हा priya खूप घाबरते की हे सर्वजण घरी असेल तर मला काहीही करता येणार नाही. तिच्या डोक्यात एक वेगळाच प्लॅन असतो. तेव्हा ती आता पटकन म्हणते, नाही नाही, कुणीही घरी येऊ नका आत्ता. अहो कल्पना मामी, तुम्ही एक काम करा, तुम्ही सर्वजण नाटक बघायला जा, तोपर्यंत मी कॉलेजलासुद्धा जाऊन येते. आपण नंतर सर्वजण जाऊयात की पुन्हा एकदा नाटक पाहायला. आणि तुम्ही सर्वजण एवढा आग्रह करता आहात ना, तर मी जाते कॉलेजला, असं म्हणून ती रविराजला सांगते. त्यानंतर ती विचारते, बाबा तुम्ही दार उघडता का? तेव्हा रविराज हो असं म्हणतो, दार उघडतो. तर priya आता कल्पनाकडे नाटकाची तिकीट्स देते. priya आता गाडीतून खाली उतरून लगेच तेथे थांबते. त्याचवेळी रविराज आता जायला निघतो. मग आता sayali मनात विचार करत असते की एवढ्या नामवंत फॅशन डिझायनर आहेत आणि अचानक हा कार्यक्रम ठरलाच कसा? priya खोटं तर बोलत नाही ना? तेव्हा आता sayali विचार करत असते आणि पुढे गेल्यानंतर थोडं तिला आठवतं की जेव्हा विलासचा मर्डर झाला होता तेव्हाच नेमकं आम्ही सर्वजण नाटक बघायला गेलो होतो आणि तेव्हासुद्धा प्रियाच्या असंच पोटात दुखत होतं आणि विलास पण तिच्यासोबत गेला होता तिकडे आणि हा मोठा घोळ झाला. हा सगळा भूतकाळ सायलीला आता आठवत असतो. ती विचार करते की तेव्हासुद्धा priya ही खोटं बोलून थिएटरमधून बाहेर निघाली होती आणि यांनाही वाटतं तसं प्रियाचा आज खरंच काही प्लॅन असेल का? तेव्हा तिला आता आठवतं की नक्कीच प्रियाने काहीतरी आता प्लॅन केला आहे, काहीतरी गडबड करणारच आहे. हा प्रश्न तिला सतत पडत असतो. तेव्हा पूर्णाजी आता सायलीला म्हणतात, काय गं sayali, अगं तू कसला विचार करतेस गं? त्यावेळी आता sayali म्हणते, आजी अहो मगाशी ना यांना खूप पित्ताचा त्रास होत होता आणि मी यांना नेमकी गोळ्या द्यायचीच विसरले. मी पटकन घरी जाऊन यांना गोळ्या देऊन येऊ का, असं ती आता विचारते. तेव्हा पूर्णाजी आणि कल्पना या दोघीही हसतात. त्यावेळी कल्पना म्हणते, आता अर्जुनचं औषध द्यायचं राहिलं आहे म्हटल्यावर सायलीला चैन पडणारच नाही. हो जा तू अर्जुनला औषध देऊन पटकन ये हा पण. तेव्हा sayali हो असं म्हणते. मग आता रविराज गाडी थांबवतो. तर sayali आता प्रतिमा आत्यांना विचारते, मी जर तुमच्याबरोबर नाही आले तर चालेल ना तुम्हाला प्रतिमा आत्या? मग प्रतिमा हो असं म्हणते. त्याचवेळी आता sayali सर्वांचा निरोप घेऊन घरी जायला निघते. दुसरीकडे आमदार आता फोनवर बोलत असतात की काहीही झालं तरी त्या जागेवर बुलडोजर फिरवा, मी सांगतोय ना म्हणून. तेवढ्यातच आता तिथे महिपत आणि साक्षी हे दोघेही येतात. त्यावेळी आता आम्ही जी जागा घेतली आहे त्या जागेवर सुद्धा बुलडोजर फिरवा ना आणि एकदाचं आमचं काम सुरू होऊ द्या ना, तर महिपत आमदार साहेबांना म्हणतो. त्यावेळी आमदार विचारतात, काय तुम्ही आज परत आलात? तेव्हा आमचं काम आहे म्हटल्यावर तुमचे उंबरे आम्हाला झिजवावेच लागतील. आता काय झालं, काल 2 तास आज 3 तास आम्हाला हे करावंच लागते. त्यावेळी साक्षी म्हणते, अहो प्लीज तुम्ही काहीही करा, आमचं काम करून टाका, मग नंतर आम्ही तुम्हाला कधीही त्रास देणार नाही. आणि तुम्ही आमच्या जागेवरचा स्टे उठवलात आणि त्या जागी 7 स्टार रिसॉर्ट झालं ना, तर त्यातील एक परमनंट स्वीट तुमच्या नावाने ऑफर ती आमदारांना देते. त्यावेळी आता आमदार तिच्याकडे बघतच राहतात, कारण एवढी मोठी ऑफर कशी धुडकवायची हा प्रश्नसुद्धा त्यांना पडलेला असतो. मग महिपत म्हणतो, आम्ही दिलेलं प्रॉमिस कधीही विसरत नाही, कारण तुमचा एक फोन आणि आमचं स्वप्न आम्हाला पूर्ण करता येईल. तुम्ही एक फोन जरी केला ना, तेथे लगेच बुलडोजर फिरवता येतील. तेव्हा आमदार साहेब आता हसतात आणि म्हणतात, शिखरे तुम्ही ना खूपच चिकट आहात, असं म्हणून आता तो त्यांच्याकडे पाहतो. त्याचवेळी आता महिपत आता त्यांनी बसायला न सांगता बसतो आणि साक्षीलाही बसायला सांगतो. त्या जजचं नाव काय असं आमदार साहेब विचारतात. मग आता पोद्दार आहे असं महिपत सांगतो. मग आता पोद्दारांना लगेच आमदार साहेब फोन करतात, म्हणतात की माझा नंबर हा तुमच्याकडे सेव्ह असायलाच हवा. ती वात्सल्य आश्रमाची जागा आहे ना, ती जागा तुम्ही काय करा, साक्षी कन्स्ट्रक्शन यांना देऊन टाका, कारण ऑलरेडी त्यांनी ही जागा विकत घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि कोणत्या तरी वकिलाने पर्सनल दुश्मनीतून त्या जागेवर स्टे आणला आहे आणि तोच स्टे आता आपल्याला उठवायचा आहे. जसं जसं आमदार साहेब बोलत असतात तसं तसं इकडे साक्षी आणि महिपत हे दोघेही खुश होतात. तेव्हा 2-3 दिवसात आपण भेटूच आणि चांगला मटणाचा बेतसुद्धा करू असं आमदार साहेब म्हणतात आणि फोन ठेवतात. आमदार साहेब त्या दोघांचंही अभिनंदन करून आश्रमाच्या जागेवरचा स्टे आता उठला असं समजा, माझ्यावर भरोसा ठेवा असं ते म्हणतात. त्यावेळी thank you साहेब असं शिखरे म्हणतो. इकडे अर्जुन हा विचार करत असतो की तन्वीचा लुक तर मला वेगळाच दिसत होता, तिचा बोलण्याचा टोनसुद्धा वेगळा होता, ती ज्या नजरेने माझ्याकडे बघत होती ते सुद्धा विचित्रच काहीसं होतं. मला तर कळतच नाही हिच्या मनात नक्की काय होतं, हिला काहीतरी माझ्याबरोबर महत्त्वाचं बोलायचं होतं, मग असं अचानक कसं काय ती नाटकाला जाऊ शकते, हाच विचार तो करत असतो. तेवढ्यातच आता कुणीतरी दरवाजावर थाप मारतं. अर्जुनला समजतं नक्कीच ही तन्वी असणार आहे. तो पटकन दार उघडतो आणि समोर प्रियालाच पाहतो. तेव्हा तो विचारतो, तू इथे? मग आता ती म्हणते, आजच्या स्पेशल दिवशी आपल्याला स्पेशल बोलायचंय आणि तू मला असं दाराबाहेर उभं करतोस. अरे मला वाटलं होतं असं छान रोमॅन्टिक होऊन तू माझी वाट पाहत इथे असशील, बरोबर ना? मग आता अर्जुन म्हणतो, तू तर नाटक बघायला गेलीस, मला वाटलं की तुला काहीच माझ्याशी बोलायचं नाहीये, मग मी विषय सोडून दिला. तेव्हा priya म्हणते, माझ्या मनात नक्की काय आहे ते तुला तर कळायलाच हवं ना अर्जुन, आणि त्यासाठी मी खूप स्पेशल तयारीसुद्धा केली आहे, असं म्हणून ती विचित्र नजरेने अर्जुनकडे पाहते. तेव्हा त्याला प्रश्न पडतो, हिने नक्की आता काय केलं असेल. तेव्हा तो विचारतो म्हणजे? मग आता ती लगेच त्याचा हात पकडते आणि म्हणते की चल तू, असं म्हणून ती त्याला हॉलमध्ये घेऊन जाते. तेव्हा आता ती म्हणते की अर्जुन समोर पहा ना. तेव्हा अर्जुनला समोरचं दृश्य पाहून आता धक्का बसतो, समोर आता प्रियाने अगदी छान अशी तयारी केलेली असते. पूर्ण हॉल हा डेकोरेट केलेला असतो. कॅन्डल लाईट लंचची सर्व तयारीसुद्धा केलेली असते. त्याचवेळी ती म्हणते, बघ ना अर्जुन समोर, अरे कॅन्डलसुद्धा आहेत आणि बघ मी तुझ्यासाठी काय काय केलंय. तेव्हा अर्जुन आता विचारतो, हे कशासाठी? मग आता priya म्हणते, आपल्या दोघांना बोलायचंय, माझ्या मनातलं तुला सांगायचंय ना त्यासाठी. तेव्हा अर्जुन आता मनात विचार करतो की हे काय केलंय हिने. तेव्हा तो आता म्हणतो, हे तर खूपच छान केलं. ती म्हणते, हो फक्त तुझ्यासाठी, आपल्या दोघांना टाइम स्पेंड करता यावा यासाठी. त्याचवेळी अर्जुन आता मनात विचार करतो की तन्वी अशा मूडमध्ये आहे ना की विलासच्या खुनाबद्दल नक्कीच काही ना काही बोलणार, पण मिसेस sayali अजून आल्याच कशा नाहीत. या ना मिसेस sayali पटकन प्लीज, अहो या ना. असा आता विचार करत तो sayaliची बाहेर वाट पाहू लागतो. तेव्हा हे डेकोरेशन कसं झालंय असं priya आता विचारते. अर्जुन म्हणतो, खूप सुंदर झालंय. मग priya आता त्याच्याकडे पाहतच राहते. तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी एवढं केलंय, मला तुझ्याकडून काहीतरी हवंय. अर्जुन विचारतो, काय हवंय बोल ना फक्त. ती म्हणते की अर्जुन, मी दिलेलं हे सरप्राईज तुला आवडलं, मग मला गिफ्ट हवंय. अर्जुन आता पटकन तिच्याजवळून बाजूला जातो आणि sayaliची वाट पाहू लागतो. विचारतो, कसलं ग गिफ्ट? मग आता priya पुन्हा त्याच्याजवळ येते आणि त्याचे हात पकडत म्हणते, तुझ्यासोबत एक रोमॅन्टिक डान्स करायचा आहे, हे गिफ्ट तू मला देशील ना? त्यावेळी आता अर्जुन हो असं म्हणतो. तेव्हा अर्जुन आता तिच्यासमोर हात करतो तर ती त्याच्या हातावर हात ठेवते. मग दोघेही रोमॅन्टिक असा डान्स करू लागतात. priya आता खूपच खुश असते. अर्जुनला अजिबात ही गोष्ट मान्य नसते, परंतु आता त्याचाही नाईलाज झालेला असतो, कारण विलासचं सत्य जाणून घेण्यासाठी तो तिच्याबरोबर हे रोमॅन्टिक डान्स करण्यासाठी सुद्धा तयार होतो. दोघेही छान प्रकारे असा रोमॅन्टिक डान्स आता करू लागतात. मग आता priya एकदम खुश होते आणि अर्जुन पटकन तिच्यापासून बाजूला होतो. तेव्हा priya आता पटकनच त्याचा हात पकडते, त्याला जवळ खेचते, त्याच्या मिठीत जाते. मग आता अर्जुन लक्ष नसताना तिच्याकडे रागात पाहत असतो. त्याचवेळी आता priya जेव्हा त्याच्याकडे पाहते तेव्हा मग तो तिच्याकडे पाहून खोटं खोटं हसतो. असा त्या दोघांचा रोमॅन्टिक डान्स सुरू असतो. तेव्हा आता ते दोघेही अगदी छान प्रकारे रोमॅन्टिक डान्स करत असतात. priya आता तिच्या बाजूने पूर्णपणे प्रयत्न करते, परंतु अर्जुन आता तिला मध्ये मध्ये झिडकारत असतो, कारण प्रियाला अर्जुनची जवळीक हवी असते आणि अर्जुन ज्या प्रकारे मला फसवतोय त्या प्रकारे फसवण्याचा तिचाही आता डाव असतो. त्यानंतर ते दोघेही एकमेकांकडे पाहतात, अगदी एकमेकांच्या जवळ येतात. इकडे sayali आता आलेली असते. ती खूपच धावत आता घराजवळ येते आणि मग दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते, परंतु दार आतून आता लावलेलं असतं. तेव्हा sayali आता दुसऱ्या दाराजवळ जाते आणि त्या पडद्याच्या आडून आता आतमध्ये पाहू लागते.
तर तिला खूप मोठा धक्का बसतो. ते डेकोरेशन वगैरे केलेलं असतं आणि त्याचबरोबर अर्जुन आणि priya दोघेही एकमेकांच्या अगदी जवळ असतात. तेव्हा अर्जुन हा आता तिला विचारतो, काय गं तन्वी, तू मला काहीतरी स्पेशल सांगणार होतीस ना, बोल ना मग आता प्लीज. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, हे डान्स वगैरे राहू दे ना गं, मला तुझ्याबरोबर जरा गप्पा मारायच्यात, आपण बसून बोलूयात का प्लीज? पण तुझ्या आश्रमातल्या काही गोष्टी असतील, त्याचबरोबर तुझा आणि विलास काकाचा बॉन्ड कसा होता, मधुभाऊंबद्दलच्या आठवणी, हे सगळं तू मला सांगशील का प्लीज? त्यावेळी आता priya त्याच्याकडे बघतच राहते. तिला अर्जुनचं हे इंटेन्शन बरोबर समजलेलं असतं, म्हणून त्यासाठीच तिने हा घाट घातलेला असतो. तर sayaliला आता धक्काच बसतो, कारण ती सगळं अर्जुनचं बोलणं ऐकत असते. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, चल बसून बोलूयात. मग आता priya लगेच त्याचा हात पकडते आणि म्हणते, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आता अर्जुनला आणि sayaliला धक्काच बसतो की हिला नक्की असं काय महत्त्वाचं बोलायचं असेल. ते दोघेही तिच्याकडे बघतच राहतात. आता sayali आली आहे ही खबरसुद्धा priyaला नसते. वेळी priya आता अर्जुनचा एक हात तिच्या कमरेवर ठेवते आणि एक हात हातात घेऊन पुन्हा रोमॅन्टिक होत डान्स करू लागते. तेव्हा ती म्हणते, आपल्या आयुष्यात लहानपणी बघ ना अर्जुन, काय काय होऊन गेलं. अरे म्हणजे आपण लहान होतो तेव्हा चांगले मित्र होतो आणि आजही तसं आहोतच, परंतु लहानपणीसुद्धा आपल्या दोघांचं लग्न झालं होतं, बरोबर ना? अर्जुन म्हणतो हो. त्यावेळी ती म्हणते, मग आपण दूर गेलो आणि पुन्हा एकत्र आलो, असं म्हणून ती त्याच्या अगदी जवळ जाते. sayaliला हे अजिबात पाहवत नसतं, ती आपला चेहरा दुसरीकडेच करते. तेव्हा ती आता अर्जुनबरोबर रोमॅन्टिक डान्स करत म्हणते, मग आपलं लग्न होणार होतं, परंतु sayaliमुळे आपण दोघेही दुरावलो अर्जुन, बरोबर ना? आता अर्जुन हो नाही करत असतो. पुढे आता ती म्हणते, पण आता आपण एकत्र आलोय आणि जवळही आलोय, आता आपल्या दोघांचं लग्न हे व्हायलाच हवं अर्जुन, बरोबर आहे ना? असं म्हणून ती आता अर्जुनला विचारते. तर अर्जुनची नजर फक्त sayaliला शोधत असते. त्याचवेळी आता sayaliसुद्धा हे priyaचे वेडेचाळे पाहत असते आणि तिला हे अजिबात पाहवत नसतं. त्यावेळी अर्जुन आता खूप त्रासलेला असतो की या priyaला काय करावं जेणेकरून ती थांबेल. तो आता priya ही अर्जुनपासून लांब जातच नसते, सारखी सारखी ती त्याच्याजवळ जात असते आणि त्याच्याबरोबर रोमॅन्टिक गप्पा मारते. त्यावेळी आता priya डायरेक्टच त्याला सांगते की मी ही सगळी कशासाठी तयारी केली माहीत आहे का अर्जुन? अरे मला तुला प्रपोज करायचंय म्हणून. आता हे ऐकताच अर्जुनला जबर धक्का बसतो आणि sayaliला देखील. अर्जुन आता लगेच पाठीमागे जातो आणि तिला म्हणतो की तुला सांगू का priya, म्हणजे तन्वी, मी ही सगळी तयारी पाहिली आहे तुझी, छान झाली आहे, पण अगं माझं लग्न झालंय आता, आपण वेगळ्या टॉपिकवर बोलूयात ना प्लीज. तेव्हा आता डिवोर्स घ्यायला असा कितीसा वेळ लागतो असं priya आता विचारते. अर्जुन म्हणतो आता कसं शक्य आहे डिवोर्स घेणं. sayali सगळं बोलणं ऐकत असते आणि तिला धक्का बसतो आणि priyaचा रागही तेवढाच येतो. तर आता इकडे अर्जुन priyaला म्हणतो, हे बघ प्रपोज वगैरेच राहू दे, पण मला तुझ्याबद्दल ऐकायला सगळं काही आवडेल. फॉर एक्झाम्पल तुझ्या सर्व मेमरीज, आश्रमातील असणाऱ्या सगळ्या काही आठवणी आणि तुझ्या आश्रमातल्या सर्व फ्रेंड्स कोण होत्या हे सगळंही ऐकायला आवडेल. त्याचबरोबर तुझं आणि विलास काकाचं ट्युनिंगसुद्धा खूप छान जमायचं, बरोबर ना? तेव्हा priya आता म्हणते की अर्जुन हे काय रे आश्रम वगैरे घेऊन बसलाय, आता इथे फक्त तू आणि मी दोघेच जण आहोत. तेव्हा आता priya विचारते, अर्जुन तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? तेव्हा तो फक्त होकारार्थी मान हलवतो. इकडे sayaliला त्या गोष्टीचा खूप त्रास होत असतो, बिचारी पार रडकुंडीला येते. त्यावेळी आता अर्जुन दुसरीकडे नजर करतो. priya आता एका बोटानेच त्याचा चेहरा आपल्याकडे करते आणि त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणते, मग जगातील सर्वात सुंदर शब्द मला तुझ्याकडून ऐकायचे आहेत अर्जुन. तेव्हा अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते. मग आता priya हसतच म्हणते, म्हणणार अर्जुन प्लीज. तेव्हा खिदी खिदी हसत आता priya विचारते, अच्छा म्हणजे आधी ते शब्द तुला माझ्याकडून ऐकायचे आहेत आणि मग तू बोलणार मला, बरोबर ना अर्जुन? ती आता गुलाबाचं फूल घ्यायला तिकडे बाजूला जाते. तर अर्जुन सारखा सारखा sayaliला शोधत असतो आणि कधी एकदा sayali येते याची वाट पाहत असतो. तर priya तेवढ्यातच तेथे येते. अर्जुन तिच्याकडे पाहतो. मग आता priya ही गुडघ्यावर बसते, अर्जुन समोर गुलाबाचं फूल पकडते, त्याला म्हणते मी फक्त तुझीच आहे अर्जुन, असं म्हणून आता ती त्याच्याकडे पाहतच राहते. तर आता इकडे sayaliला धक्काच बसतो आणि त्याचबरोबर priyaचा राग देखील येतो. त्यावेळी अर्जुन सारखा सारखा दाराकडे पाहत असतो, त्याला आता काय बोलावं सुचत नाही. priya आता I love you Arjun असं त्याला म्हणते आणि प्रपोज करते. अर्जुनचं लक्ष आता sayaliकडे जातं. तेव्हा अर्जुन बरोबर आता sayaliला पाहतो आणि मग sayali पटकन मागे जाते. तेव्हा अर्जुन आता तिला काहीच बोलत नाही आणि तिच्या प्रपोजलचं उत्तरसुद्धा देत नाही. त्यावेळी आता priya मनात विचार करू लागते, हा अर्जुन सारखा तिकडे का पाहतोय? मग तिला सुद्धा sayali दिसते. तेव्हा ती आता म्हणते, बापरे मला आत्ता समजलं, म्हणजे माझ्या नकळत याने sayaliला सुद्धा इकडे बोलवून घेतलेलं आहे. तेव्हा आता यांनी माझं काम तर अगदी सोपं करून टाकलंय.
कारण आज सत्य हे बाहेर निघणारच असं आता priya म्हणत असते. त्यावेळी आता ती अर्जुनला म्हणते की अर्जुन इकडे बघ माझ्याकडे, मी इथे गुलाबाचं फूल तुझ्यासमोर पकडून आहे. अरे अर्जुन हा गुलाब घे आणि मला म्हण ना I love you. त्यावेळी आता अर्जुनची बोलतीच बंद होते. तो म्हणतो तन्वी तू अशी काय करतीयेस? तेव्हा ती आता सारखी सारखी फोर्स करते, अर्जुन हा गुलाब घे, मला I love you म्हण प्लीज. पण अर्जुन आता तिला काही बोलतच नसतो. त्याचवेळी आता priya उठून उभी राहते आणि म्हणते अर्जुन प्लीज, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू असं करू नकोस ना रे. इकडे sayaliला प्रश्न पडतो, नक्की काय चाललंय हे, नक्की काय गडबड आहे ही. priyaने हे सगळं करण्यासाठी यांना इथे थांबवून ठेवलं आणि तेव्हा आता priya ही जबरदस्तीने अर्जुनच्या हातामध्ये गुलाबाचं फूल देते आणि म्हणते घेतलं ना फूल, ठीक आहे, आता म्हण ना I love you Tanvi. तेव्हा अर्जुन आता बाजूला जातो आणि खुर्चीवर बसतो. त्यावेळी priya आता त्याच्याजवळ बसते आणि म्हणते अर्जुन प्लीज, मला आयुष्यभर असंच तुझ्यासोबत या घरामध्ये राहायचे, प्लीज अर्जुन काहीतरी कर ना, तू I love you म्हण ना मला आणि माझ्या प्रेमाचा स्वीकार कर ना, तुझं आहे ना माझ्यावर प्रेम. अर्जुन आता खूप गोंधळलेला असतो, काय बोलावं त्याला सुचत नाही. तो आता तेथून उठतो आणि म्हणतो तन्वी प्लीज असं म्हणून तो आता बाजूला जाऊन उभा राहतो. त्याचवेळी priya आता पुन्हा त्याच्याजवळ येते तर sayaliला आता खूप राग आलेला असतो आणि बिचारी रडकुंडीला सुद्धा आलेली असते, कारण priya आता त्याच्याकडून वधवून घेत असते की तुझं माझ्यावर प्रेम आहे की नाही. त्यावेळी आता priya पुन्हा अर्जुनजवळ इकडे जाते आणि म्हणते do you love me Arjun, तू माझ्यावर प्रेम करतोस ना? तेव्हा अर्जुन म्हणतो तन्वी प्लीज. इकडे sayali बिचारी रडत असते. मित्रांनो पुढील भागामध्ये priya आता अर्जुनला म्हणते प्लीज तू I love you म्हण. तेव्हा ती आता अर्जुनला सोफ्यावरच पाडते आणि अगदी त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करते. आता sayaliला हे अजिबात पाहवत नाही, ती डोळे बंद करून घेते. तेव्हा ती त्याचा आता किस घेणार असते, तेवढ्यातच अर्जुन तिला बाजूला ढकलतो आणि म्हणतो माझं तुझ्यावर नाही, माझं फक्त माझ्या sayaliवर प्रेम आहे. आता हे ऐकताच priyaला धक्का बसतो. तर sayali खूपच खुश होते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.